26 फेब्रुवारी 2023 रोजी परभणी येथे होणाऱ्या भटक्या विमुक्त ओबीसी महामेळाव्याच्या निमित्ताने आज परभणी तालुक्यातील भारासवाडा येथे या निमित्ताने बैठक संपन्न झाली. या बैठकीच्या अध्यक्षस्थानी वंचित बहुजन आघाडीचे राज्य उपाध्यक्ष प्राध्यापक विष्णू जाधव हे होते, तर प्रमुख अतिथी म्हणून मेळाव्याचे स्वागत अध्यक्ष तथा संयोजक सुरेश फड, वंचित बहुजन आघाडीचे दक्षिण जिल्हाध्यक्ष सचिन गंगाखेडकर, महासचिव मनोहर वावळे, जिल्हा सदस्य गणपत तिडके, समता परिषद जिल्हा अध्यक्ष अनिल गोरे, मराठा समाजाचे भीमराव इंगळे, कमलेजी डेंगरे, त्यासोबत धोंडीरामजी कांबळे, कैलास वाडीकर, राहुल पोवळे, नितीन सावंत हे उपस्थित होते. यावेळी प्रमुख मार्गदर्शन करताना प्राध्यापक विष्णू जाधव म्हणाले की देशातील बहुजनांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी न्याय दिला आहे. त्यांच्याच पावलावर पाऊल ठेवत त्यांचे नातू श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांनीसुद्धा सातत्याने वंचितांना न्याय देण्याची भूमिका घेतलेली आहे. ओबीसीच्या प्रश्नांना वाचा फोडण्याचे काम बाळासाहेब नेहमी करत आहेत. भटक्या विमुक्त ओबीसी यांना सध्याच्या घडीला न्याय देण्यासाठी महाराष्ट्रातील राजकारणात कुठलीही नैतिकता उरलेली नाही. आरक्षणाच्या मागणीसाठी जाती धर्मात भांडणं लावली जात आहेत. म्हणून हे सध्याचे मनुवादी सरकारचे वंचितांना न्याय देऊ शकत नाही. म्हणून वंचित भटके विमुक्त ओबीसी यांना एकत्र करून जागृत करण्यासाठी येत्या 26 फेब्रुवारीला परभणीत नूतन महाविद्यालयाच्या ग्राउंडवर भव्य महासभेचे आयोजन करण्यात आलेले. या महासभेला बाळासाहेब आंबेडकर, ओबीसी नेते छगन भुजबळ, प्रकाश शेंडगे हे येणार असल्याने हजारोंच्या संख्येने 26 फेब्रुवारीला जिंतूर रोडवरील नूतन ग्राउंडवर सर्वांनी येण्याचे आवाहन यावेळी केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन बैठकीचे आयोजक भीमराव धबाले यांनी केले, तर आभार प्रदर्शन राहुल पोळे यांनी मानले.